हॅलो फ्रेंड, Vijayshree Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, तर सकाळपासून कामामध्येच होते. मी तर स्वयंपाक बनवत होते म्हणा, मी चपाती भाजी वरण भात, परत किचनचं आवरून घेतलं, भांडे वगैरे घासले, सगळं झालं. आणि आता बराच टाईम झाला म्हणा. तर इकडे तनिष्का कपड्यांच्या घड्या वगैरे घालत होती. काय आहे हां, तर तनिष्का कपड्यांच्या घड्या वगैरे घालत होती आणि तिने इकडची जे आहे ना तर कपडे सगळे नीट ठेवले आणि सगळी साफसफाई केली तिने, हॉलमधली पण, इथली बेडरूमची पण, आणि कपडे वगैरे पण सगळे ठेवले.
सगळी साफसफाई. आणि लॉन्ड्री बॅग कुठे आहे?
आणि लॉन्ड्री बॅग इथली गायब केलेली आहे, कारण लॉन्ड्री बॅगचे कपडे जे आहेत ना ते सगळे तिने काढले आणि समोरच्या कपड्यामध्ये पण ठेवले आणि इथल्या कपड्यामधले पण ठेवले तिने घड्या घालून वगैरे. मी तिकडे आवरत होती तोपर्यंत हिने तर सगळी साफसफाई झाली, कारण उद्या आहे गुढीपाडवा, त्याच्यामुळे मग तिने सगळी साफसफाई वगैरे करून घेतलेली आहे.
कारण की कोणीतरी
म्हणजे मला तर फक्त ह्या भिंती वगैरे पुसायच्या एवढंच आहे, तर मी आता झाडू वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर मग पटकन होऊन जाईल. आणि मी कचरा जो आहे ना तो हे बघा एवढा कचरा निघाला घरामध्ये, एवढा म्हणजे तिने इथला पण सगळा काढला, हे जे आहे ना इथे तर इथला पण सगळा कचरा काढला आणि इकडला पण काढला आणि हे वरचा वगैरे सगळंच तिने कचरा काढला.
आणि वरती दाखव.
आणि इथली जर लॉन्ड्री बॅग तर ही आहे तीच आहे, आणि इथे जी लॉन्ड्री बॅग होती ना तर ती काढून टाकलेली आहे, त्याच्यामुळे थोडंसं आता बरं वाटतंय, कारण ते कपडे जरा जास्त झालं तर लॉन्ड्री बॅग पण खराब झाली होती, त्याच्यामुळे ते काढूनच टाकली.
देख सकते हो.
आणि ह्या साड्या ज्या आहेत ना तर ह्या साड्या मी मध्ये गावी गेली होती ना तर तेव्हा वापरल्यात, त्याच्यामुळे ह्या साड्या ज्या आहेत ते मला धुवायच्यात म्हणून मी इकडे ठेवलेल्या आहेत.
ते धर. ड्रायर मध्ये टाकायचं.
तर ही साडी नाही घातलेली, ही चांगली इस्त्री केलेली साडी आहे की ड्रायरमध्ये नको टाकू, हे हाताने धुवायचे मला साड्या.
नाही घातलेली. अगं हा, ते ड्रायर मध्ये टाकून ठेवतो ना, ते इथंच ठेव.
अगं नको राहू दे, त्याच्यावर ठेव, त्याच्यावर मी धुते संध्याकाळी नक्की. ही एक धुवायची आहे, ही पण नाही धुवायची, ही पण नाही धुवायची, ही आणि ही, ह्या तीनच साड्या धुवायच्या आणि ही एक धुवायची, चार.
धुतच नाही बोल.
तर ही एक, ही दोन नाही, ही एक धुवायची आहे, ही एक, ही एक, म्हणजे चार साड्या धुवायच्या आहेत. आणि हे ब्लाऊज, तर हे जे ब्लाऊज आहे ना हे रेड साडीचं वरचं, तर हे रेड साडीवरचं ब्लाऊज आहे हे, पण हे ब्लाऊज मला आता येत नाही कारण मी जाड झाले त्याच्यामुळे, म्हणून या रेड साडीवरती मी हे ग्रीन कलरचं ब्लाऊज घेतलं होतं आणि ते फुल मॅच झालेलं आहे. तर इकडे पूर्ण पसारा वगैरे झालेला आहे, तर हा इकडचा आवरायचा आहे आणि पसारा म्हणजे आता झाडू वगैरे मारायचं, पसारा तनिष्काने सगळं काही आवरून घेतलेलं आहे. आणि इकडे पण आता क्लीन केलं आहे, इथं पण झाडू वगैरे तनिष्काने मारून घेतला. कपडे तरी एवढे मोठे आहेत बघता तुम्ही, हे सगळे कपडे धुवायचे आहेत. आणि हे मॉप जे तुम्हाला माहीत आहे मला फरशी पुसायला आणलेलं मी. काय करताय मॅडम?
I am a feeling.
हा
I am a bird.
हां हां
My ball is आणि my hair is
हां हां
छोटी. आणि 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 आपण हे ठेवलं म्हणून त्याला घरात घाण वाटायला.
<laughs> हे काय कचरा कशाला घेऊन फिरतो?
ऍडजस्ट करा.
आ आ आ तर किचनमध्ये बघा, किचनमध्ये हा बघा, हे जे स्वयंपाक बनवलेलं आहे काढून काढून ठेवलेलं आहे याच्यामध्ये. इकडे भांडे घासलेत, तर हे भांडे लावायचे आहेत, अजून लावलेले नाही आहेत. आणि खूप सगळी कामं आहेत. इकडे पण सगळं झाडू वगैरे मारायचं आहे. इकडे पण तनिष्काने सगळे साफसफाई केली, दाखव तुम्हाला. एक मिनिट, हे बघा, इकडे पण तिचे कपडे ठेवलेत तिने, म्हणजे वेगळे वेगळे ठेवले सगळे.
आणि हे बघा
आणि इकडे पण तिने सगळी साफसफाई वगैरे केलेली आहे. आणि हा लॅम्प जो आहे ना तो बऱ्याच दिवसानंतर भेटला, म्हणजे वरती कपाटावर होता.
ऐक ना, मला काय आणि मी आंघोळ नाही केलेली अजून.
आणि तन्मय हां, तर साफसफाई केल्यामुळे तनिष्काने पण नाही आंघोळ केली आणि मी पण नाही केले. तर आता आम्ही आंघोळ वगैरे करायची आहे.
ऐका ना माझं,
हां.
हे लाईनला तुम्हाला घ्यायचं असेल तर मागवाली चांगलं झोपताना वरती काय येतात.
हां, तर दिवा वगैरे लावायचा, आता संध्याकाळी दिवा वगैरे लावायला येईल. आणि इकडे पण सगळंच TV वगैरे पुसून घेतली तिने. ठीक आहे, हे पानं वगैरे पण पुसलेले आहेत. आणि इकडे पण आहे, हे पानं धुवायचे आहेत, पण आता हे उद्या परवा धुईल, हे राहिलं धुवायचं, हे तर उद्या परवा धुवून घेईल. ठीक आहे, तेव्हापासून नुसतं काम काम काम, खूप काम काम. आणि काम एखादं थोडं जरी काही काढलं ना तरी पसारा होतोच आणि उशीर पण होतो.
देख सकते हो गाइस.
तरी बरंच काही राहिलेलं आहे. डीप क्लिनिंग तुम्हाला म्हटलं होतं ते नाही झालेलं अजून. तर तुम्हाला डीप क्लिनिंग बोलली होती, पण डीप क्लिनिंग तर नाही झाली, पण अर्धी क्लिनिंग तरी झालेली आहे. तर थोड्या दिवसांनी डीप क्लिनिंग
कोणी केली?
हॅलो,
करायचीच आहे म्हणा. आणि ही तनिष्कानेच केली आहे बघा, ती बोलते कोणी केले म्हणून, त्यांचा फोन आलाय.
जस्ट आत्ता पोचलो घरी मी. बाहेर गेलतो कामासाठी बांद्रावर, तिथे दादा.
तर आरोहीने हाताने झुट्टे घातले.
मला
आरोही ना मी करण्यापेक्षा स्वतःच्या हाताने हेअरस्टाईल खूप छान छान करते.
ए मला दाखव, तुम्हाला उडी मारायची शिकवतोय.
दाखव,
अलग अलग कलर, लाल, येलो.
एकच लावायचं असतं बघ.
नाही, मला अलग अलग चांगलं. मम्मा, अर्धे केस पूर्ण केस सुटलेले आहेत आणि थोडे केस असे काय केलेत. मम्मी, ए दाखव 2 मिनिटं मला.
ते कचरा बघून तिथे फटके देईल.
बघितलं?
हॅलो
चला आता फरशी वगैरे पुसायची बाकी आहे, फरशी वगैरे पुसून घेते.
गाईस,
पण लागले तर पण झोपायला काय भेटणार नाही.
गाईस, हे बघा किती सुंदर फुल घेतलेले आहेत मी.
साहेब जाणार आहेत, त्यांच्यासाठी चहा करायचा. दीदी फटके देईल बरं का, दीदी फटके देईल बरं का कचरा बघितलं
ना अगं दीदीनेच केला आहे कचरा.
कसं का आपली दीदी फटके देईल बघ का.
तू आहे ना
मी नाही काय,
स्वतः बेडरूम मध्ये केलाय तिने.
मी काय नाही करू शकत तू मारायला,
अगं पण लागलेलं मारायला.
मी काय नाही करू शकत तू मारायला.
मम्मा अरे
दिवा वगैरे लावलाय, दिवा लावून झाला तरी थोडा वेळ झाला, कारण आता अगरबत्ती खूप थोडीशी राहिली. आणि हा नारळ फोडलेला तुम्हाला दिसतोय, कारण आज आमुषा आहे आणि आसराच्या नावाने मी आज नारळ फोडला, कारण झाले तर पूजा वगैरे झाली आपल्या. आणि इथून पुढे म्हटलं प्रत्येक आमुषाला आसराच्या नावाने नारळ वगैरे फोडायचं म्हणून.
उद्या ट्युशन नाही
हां, तर उद्या ट्युशन काय माहिती.
आहे.
तर इकडे आरोही जे आहे तो बिस्किट खात बसले, कारण तिला पाणी आणि बिस्किट खूप आवडतं, त्याच्यामुळे ती बिस्किट खात बसले.
मला माझं
आणि इकडे तनिष्का इकडे बसले, तनिष्काने केस धुतलेत तरी पण ते तनिष्काच्या केसाचं ना तेल काही गेलेलं नाही आहे.
किती मोठे झाले दादी, एवढे नव्हते.
हां, तर तनिष्काच्या केसाचं तेल काही गेलेलंच नाही. काय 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 ह्याचं काय काय माहीत, दुपारपासून तेच करतोय.
लांब होणार.
ह्याच्यात ताई काय
हे बघा,
अय्या पाय पडला ह्याच्या बेलपत्र.
हे बघा.
ठीक आहे. आणि आता भांडे वगैरे लावून घेते. हे गेले थोडा वेळ झालं, यांची मीटिंग होती त्याच्यामुळे हे गेले लवकर, त्याच्यामुळे मी काय आज चहा वगैरे बनवला नाही आहे. तर आता हे भांड्याचं पसारा, दुपारी एवढे भांडे होतात ना की घासून काढतात. आणि हे फुलं जे आहेत ना, तर हे फुलं फ्रीजमध्ये ठेवून ठेवून खराब झाले, त्याच्यामुळे आता टाकून देते, कारण मन देवाला पण नाही व्हायलाच, कारण आतमधून थोडंसं ना पांढरे पांढरे म्हणजे भुरा आल्यासारखं झालं, त्याच्यामुळे ते व्हायलाच नाही, म्हणून ते तसेच राहिले. आणि हे बघा, हे तनिष्का पण बिस्किट खाते आता, त्याच्यामुळे आज फुलं वगैरे काही व्हायले नाही देवाला. तर म्हटलं आता ठीक आहे, पुढच्या वेळेस म्हणजे उद्या वगैरे जाईल तेव्हा फुलं घेऊन येईल. मी चहा पिलीच नाही, कारण आज हे लवकर गेले मीटिंग असल्यामुळे, आणि मग मी एकटीसाठी म्हटलं कुठे चहा पिऊ म्हणून चहा बनवला नाही, पियाली नाही. तर असं व्हायला ना मला की आता मी चहा पिली नाही म्हणून खूप वेगळं असं वाटायला, आणि चहा प्यावंसं वाटायला पण नाही पिणार आता, कारण कुठे थोड्यासाठी उगीचच चहा वगैरे पित बसू म्हणून.
दीदी मी पण दिले.
आज साफसफाई केली दुपारी तनिष्काने वगैरे तिकडची, तर त्याच्यामध्ये हा लॅम्प भेटला. तर हा तन्मय ना सारखं तर लॅम्पच लावून ठेवतोय. आता रात्री बोलतोय झोपताना मम्मी लॅम्प लावायचा, तर झोपताना लॅम्प इथं आल्यापासून अजून तर लावलेलंच नाही.
आणि गोल गोल
तिकडे राहायचं ना तेव्हा तो रात्रीचा लावायचो, कारण रात्रीचा ना मला उजेड पाहिजे असतो थोडा तरी घरामध्ये. तर हे आता इथे आल्यापासून कसं होतं माहिती आहे, उजेड असतोच, त्याच्यामुळे एवढं काही लावायची गरजच नाही पडली. पण हा वरती ठेवलेला होता कपाटावर, तो काढला आणि आता लावते आज रात्री, बघूया तुम्हाला पण दाखवेल रात्री लावून, कारण कसं वाटतंय बघूया. आता लाईटी वगैरे चालू आहेत, त्यामुळे एवढं काही कळणार नाही, रात्रीचं बघू.
आणि हे बघा दुसरा कलर आहे.
हां,
आणि स्टॉप झालं.
तू जास्त लाईटीजवळ खेळू नको, बंद कर आता. एकदा बघितलं ना चालू झालं म्हणून, बंद कर पहिलं.
नाही तर चार्जिंग खतम होईल आणि एक चालूच राहील.
बटन बंद कर. चार्जिंग करायची काही गरज नाही त्याला, तिथला लागतं आपोआप. आणि 10 वेळा लाईटीजवळ जायचं नाही हा.
चार्जिंग करू.
10 वेळा लाईटीजवळ जातोय आणि सकाळ दुपारीच त्यांनी सांगितलं त्याला की लाईटीजवळ जायचं नाही म्हणून, तरी पण जातोय लाईटजवळ. बघ.
अरे हे बोललोय.
आता
अम्मा.
आता तू लाव फक्त ती. आता जा तू बटन चालू बंद करायला, तुला सांगते.
आणि मला ना त्या लॅम्पची ना, लॅम्पची काहीच गरज नाही, कारण की एवढं होतंय.
ऐकनाच गेलं. हां, ठीक आहे. चला, आता जेवण करायचं आहे. तर जेवणामध्ये काय हे तुम्हाला सांगते. जेवण अजून बनवायचं म्हणा, जेवण अजून बनवलेलं नाही आहे. जेवण वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग भेटते तुम्हाला. तर आता कामं वगैरे सगळे झालेत आणि झोपताना लॅम्प लावायचा आहे, लॅम्प लावायचा आहे बोलणारा मुलगा जो आहे तो गेलेला आहे झोपी. तर किती वेळ बोलायचं, मम्मी झोपताना लॅम्प लावूया, लावूया, लावूया. शेवटी तो झोपला आणि त्याला झोप लागली होती, कारण तो दुपारी आज झोपलेला नव्हता ना, त्याच्यामुळे त्याला झोप लागली. तर किचनवरचा पसारा वगैरे आवरला, तर भांडे वगैरे झाले, लावले नाहीत कारण भांडे ओलले आहेत, ते म्हटलं आता सकाळी लावते म्हणून. आणि ही हिरोईनच फक्त जागी आहे.
तन्मयलाच येतं लावायला. आणि दीदी पण.
हां, आणि तनिष्का पण जागी आहे. तन्मय मात्र झोपला. लॅम्प किती वेळा बोलत होता का लावायचा लावायचा, ते तर थोडी जमणार आहे, इथं लावायचं तर टेबलवर. त्याने इथे लावला होता ते, पण आता तिला म्हणलं की इकडे लाव म्हणून.
कारण की तिथंच दिसणार कोणाला.
हां, सर.
लाईट बंद करू?
नको, राहू दे, थांब दोन.
चालू.
झालं का चालू?
तिथं ठेव काचा.
तिथलं मधलं वगैरे बटन दाब बरं.
मी इथंच नाही लावलं.
किचनचं झालंय सगळं काम, काही नाही राहिलंय तिथे आता.
अगं, नीट नाही लावलं. नीट लावलं. इथं नाही बसत. अरे नाही बसत.
ह्याचे हे आहे की इकडच्या ह्याच्यातला त्या ह्याची, हां, स्पीकरची पिन काढ. अरू, तू हात लावू नको. लाव. आणि यांनी ना येताना फुलं वगैरे आणलेत, कारण उद्या आहे गुढीपाडवा, तर गुढी उभी करायची आहे, त्याच्यामुळे फुलं वगैरे आणले त्यांनी. हे बघा, आणि इकडे केळी आणली होती, अर्धी संपली आहे केळी. हा.
इथं ठेव खाली.
फिरत नाही ते.
फिरतंय का? इथं ठेव ना टेबलवर, इथं ठेव, तिथला टेबल इथं ठेव, इथं इथं.
लाईट बंद.
लाईट बंद करून बघा. तिकडचे चालू आहे ना किचनचे, थांब बंद करते. बघूया सगळी लाईट बंद करून. ठीक आहे. हो या अंधार.
हो.
हे बघा हसले चांद सितारों में. हो मस्त आहे का?
इथं ठेव, इथं ठेवलं असं.
हे बघ.
इथं ठेव असं. हा?
कशाला लावलं ते? अंधार आहे अंधार. बघितला? अरे लाईट लाव.
हे कोणची वाट?
गंगाजल आहे ते. अगं गंगाजल आहे ते देवाचं.
देवाचं
तू शूज ठेव तुझा पाहिजे तर, ते नको ठेवू. मग काय गंगाजल ठेवते.
बंद करू.
आता नाही दिसत लाईट लावली म्हणून आता.
जो बोलत होता, जो बोलत होता तो झोपला.
काय बोलले? हा ना, हे बघा, तोच झोपला तन्मय.
उठव त्याला.
नको राहू दे.
अगं उठव.
राहू दे, उद्याला बघायला येईल. सकाळी बघल तो. घरामध्ये चंद्र तारे आल्यासारखेच वाटतात.
भिंतीला बघून नाही.
चंद्र तारे आल्यासारखेच वाटतात घरात, है ना अरू? हा.
आता लागून पकड.
पाय काढ जरा अरू.
मला असं पकड. तिथं पकडून असं.
बोलत होता की मम्मी लॅम्प लाव, लॅम्प लाव. त्याला बघायचं होतं. म्हणजे शिफ्टिंग झाल्यापासून आज पहिल्यांदाच लावलाय हा लॅम्प. त्याच्या अगोदर लावलाच नव्हता कधी, कारण वरती ठेवून दिला होता. आणि तो फिरतोय वगैरे पण मस्त आहे.
मी सांभाळून ठेवलं म्हणून सांगितलं.
हो, मी ठेवलेला कपाटावर.
काय होतो तू बोललेली ठेव.
ठीक आहे चालेल, तू ठेवला. चला मग आता हा ब्लॉग इथेच थांबवते. खूप उशीर झाला आणि सकाळी उठायचं आहे, उद्या गुढी उभं करायची आहे, सगळं करायचं आहे. तर त्याच्यामुळे हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्कीच कमेंट बॉक्समधून सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, Shri Swami Samarth.